जरा चुकलेलं आहे आपलं, पण इथून पुढे आपल्याला कंटिन्यू एक वर्ष व्लॉग टाकायचे. म्हणजे 9:30 वाजलेत आणि ट्रॅफिक बघू शकता इथं. असं दिवाळीच्या अगोदर म्हटलं घरी जायच्या आधी आपलं रेंट वगैरे देऊन यावं. नमस्कार मित्रांनो, तर विषय असा आहे की मला माहिती आहे 3-4 दिवस झाले आपले ब्लॉग आलेले नाही आहेत आणि थोडंसं काम पण होतं आणि ॲक्च्युली मी नाही ट्राय केला की व्लॉग करावं वगैरे असं काही, पण ते जरा चुकलेलं आहे आपलं. पण इथून पुढे आपल्याला कंटिन्यू एक वर्ष व्लॉग टाकायचेत म्हणजे टाकायचेत. आज आपण त्यासाठी आत्ता हा व्लॉग करतोय मी की आजचा मला दिवस जाऊन द्यायचा नव्हता, आजपासूनच सुरुवात करायची आहे. आणि आता आम्ही चाललो जरा बाहेर पैसे देण्यासाठी रेंटचे काकांना कोथरूडमध्ये. तर चलो मग आजचं मला एवढंच सांगायचं होतं. आजचा व्लॉगमध्ये आपलं जास्त काही नसणार आहे, ठीक आहे. आणि अशा रीतीने लाईट गेली, आपण दिसत नाही आहे त्याच्यात, पण <laughs> ठीक आहे. असा विषय आहे की कंटिन्युटी ठेवायची हाच एक विषय आहे, कारण 3 ते 4 दिवस झालं जवळजवळ मी व्लॉग टाकला नाही आहे, पण मला ते असं कसं तरी वाटत होतं की यार मी टाकला नाही, टाकला नाही, म्हणून आज मी हा व्लॉग केलेला आहे ॲक्च्युली. आणि इथून पुढे कंटिन्युटी आपली राहणार आहे. जरी लॉंग व्लॉग नाही आला तरी पण आपण शॉर्ट व्लॉग टाकण्याचा प्रयत्न करणार आहेत, पण 100% व्लॉग टाकणार म्हणजे टाकणारच आहेत. तर बघूयात सगळी कशी कंटिन्युटी वगैरे राहते, काय होते. आणि आजचा व्लॉग शॉर्टच असणार आहे, जास्त काय मोठा नसणार आहे. तर चलो मग 9:30 वाजलेत आणि ट्रॅफिक बघू शकता इथं. कोथरूड डेपोला आहे आपण आता आणि कोथरूड डेपोला ट्रॅफिक बघा, हे फुल ऑन ट्रॅफिक. तर हो हळूच जरा. हे बघा दिवाळीची तयारी सगळी लोकांनी असं पूर्ण, काय म्हणतात ना, फेस्टिवल ऑफ लाईट्स. <clears throat> तर असं आहे फेस्टिवल ऑफ लाईट्स दिवाळी. दिवाळीचं काय महत्व आहे बरं नेमकं, काय विषय आहे का दिवाळीचा? हे बघा लाईट्स सगळीकडे असं मस्त फेस्टिवल ऑफ लाईट्स असल्यामुळे कसं असं लाईटिंग वगैरे सगळीकडे आहे. हे फटाके वगैरे ते बघा दुकानं मस्त वेगळी आणि सगळं तर आहेच इकडे. तर मित्रांनो आपण आत्ताच रेंट दिलेला आहे काकांकडे आणि आपण आता परत चाललेलो आहेत आपल्या रूमकडे. तर चलो रूमकडे जाऊया. हो चला, काय झालं, काय हसता एवढं? तर आपल्यासोबत सुयोग भाऊ पण आलेले होते आज, ठीक आहे. तर सुयोग भाऊ आणि मी रेंट देण्यासाठी आलेलो होतो काकांकडे. कसं दिवाळीच्या अगोदर म्हटलं घरी जायच्या आधी आपलं रेंट वगैरे देऊन यावं. कुणा सुयोग भाऊ तुम्ही कधी चालला दिवाळीला?
18 तारखेला.
हां बाई, सुयोग भाऊ पण चाललेत 18 तारखेला आणि मी पण चाललोय परवा.
18 तारखेला.
परवा म्हणजे 18च आहे ना?
हो.
शनिवारी चाललेलो मी पण. तर असा आहे मित्रांनो विषय. आणि मित्रांनो दिवाळी पहाटचा कार्यक्रम होता, खूपच सुंदर असा. म्हणजे आज पण एक कार्यक्रम होता ॲक्च्युली आणि उद्या पण आहे I think एक कार्यक्रम. उद्या राहुल देशपांडे यांचा कार्यक्रम आहे. तर बघूयात कसा असेल कार्यक्रम. मला यायचं होतं पण I think कुठे ह्या वार्डमध्ये राहुल देशपांडेचा कार्यक्रम होता. बघा इथं पाठीमागे ग्राउंडवर डेव्हलपमेंट रोडच्या मध्ये जबरदस्त डेव्हलपमेंट चालू आहे मित्रांनो.